डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड 6 चा मराठीत अनुवाद. उपरोक्त तरतुदी पुरेशा रुळण्यापूर्वीच म्हणजेच इ. स. 1898 मध्ये देशात चांदीच्या रुपयांची टंचाई निर्माण झाली. आता रुपयांची मात्रा कमी करण्याचा प्रश्न नसून चलनाचा विस्तार कसा करावा हा होता. त्या दृष्टीने निरनिराळे उपाय सुचविण्यात आले. अखेर फाउलर समितीने मान्यता दिलेली योजना लागू करण्यात आली. त्यानुसार इ. स. 1899 पासून भारतात सॉव्हेरिन 15 रुपये व अर्धा सॉव्हेरिन 7.5 रुपये ही नाणी कायदेशीर चलन म्हणून प्रचलित झाली. ही नाणी इंग्लंडमधून येऊ शकत असल्याने भारतात सोन्याची टाकसाळ सुरू करण्याचा प्रश्न निकालात निघाला. तथापि या नवीन रचनेत रुपयाचे स्थान कोणते राहील हा प्रश्न उरलाय. आदर्श सुवर्ण प्रणालीमध्ये सोन्याची नाणी पूर्णपणे कायदेशीर चलन म्हणून मान्य केली जातात व ती मुक्तपणे तयार करून दिली जातात. चलनात चांदीची नाणी असली तरी ती गौण असतात व ती किती मात्रेपर्यंत स्वीकार्य असतील यावर कायद्याची मर्यादा असते. अर्थात या आदर्श पद्धतीमध्ये दोन्ही धातूंची नाणी, सोन्याचे प्रमुख व चांदीचे गौण असली तरी ही पद्धत सुवर्णप्रणाली म्हणूनच ओळखली जाते. भारताने मात्र कमी धातू असलेल्या गौण रुपयांची सांगड तगड्या सहकार्याची सोन्याची नाणी घातल्यामुळे त्याच्यासोबत रुपया कसातरी खुरतडत चालणार हे स्पष्ट होते. फ्रेंच पद्धतीशी मिळतीजुळती ही पद्धत सुवर्णप्रणाली म्हणण्याच्या लायकीचीच नव्हती. सरकारने फाउलर पुरस्कृत योजना लागू तर केली, पण प्रत्यक्षात जी रचना उभी झाली ती मूळ योजनेच्या अगदी विरुद्ध होती. दुसऱ्या शब्दांत भारतात सुवर्ण प्रणाली आणण्याच्या प्रयत्नात सुवर्ण विनिमय पद्धत रूढ झाली. फाउलर समितीला सुवर्णचलनासह सुवर्णप्रणाली अपेक्षित होती, तर या पद्धतीत सोन्याचा वापर अप्रत्यक्षपणे होणार होता. सुवर्णविनिमय पद्धत कार्यान्वित करताना सरकारने एक सोन्याचा आणि एक रुपयाचा चांदीचा असे दोन निधी उभारले होते आणि ते अनुक्रमे लंडनमध्ये भारत सचिवाजवळ आणि भारतामध्ये सरकारजवळ असे ठेवले होते. आश्चर्य म्हणजे या तथाकथित सुवर्णप्रणालीत दोन देशांमध्ये रकमांची देवाणघेवाण सुवर्णाशिवायच होत होती. देवाणघेवाणीची साधने म्हणून परिषद विपत्रे कौन्सिल्स आणि प्रति परिषद विपत्रे रिव्हर्स कौन्सिल्स यांचा वापर केला जात असे. या रचनेतील सर्वात घातक भाग म्हणजे रुपये तयार करण्याचा अधिकार पूर्णपणे सरकारला दिलेला होता. रुपये तयार करण्याच्या कामात मिळणाऱ्या नफ्याच्या मोहाला बळी पडून सरकार जास्त रुपये तयार करण्याची शक्यता नेहमीच असणार व त्यामुळे देशात रुपयांची मात्रा गरजेपेक्षा जास्त होऊ शकते.
सुवर्ण प्रणाली सुरक्षित ठेवण्यासाठी अतिरिक्त चलन निर्मिती टाळणे आवश्यक असते. या रचनेत मात्र हा धोका नेहमीच होता. अशा दोषपूर्ण सुवर्ण विनिमय पद्धतीत भारतीय रुपया एक हिणकस नाणे होता. तो मौल्यवान धातूमध्ये सोन्यात परिवर्तनीय नव्हता. तरीही त्याला दिलेला दर्जा मात्र असीमित कायदेशीर चलनाचा होता. या पद्धतीमुळेच चलनाचा अफाट विस्तार होऊन रुपयाचे मूल्य घटण्याची म्हणजेच किमतीत पातळी वाढण्याची पुरेपूर शक्यता होती. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.